दहा ऑगस्ट मेशी येथे अज्ञात चोरट्यांनी आज दुपारी धुमाकूळ घालत घराचे कुलूप तोडून लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मेशी येथील नामदेव वेडू शिरसाट हे बाहेरगावी घराला कुलूप लावून गेले असता घराला कुलूप असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात असलेल्या लोखंडी कपाटातून तीन तोळे सोने व दोन लाख वीस हजार रुपये रोख रक्कम असा ऐवज लुटून चोरटे पसार झाले. सदर बाब घरमालकाच्या लक्षात येताच त्यांनी स्थानिक नागरिक गटलू शिरसाट, मोती शिरसाट, देवराम शिरसाट यांना कळवली असता त्यांनी तात्काळ पोलीस पाटील यांना माहिती दिली. पोलीस पाटील यांनी तात्काळ देवळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाल्या. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज कुंवर, पोलीस हवालदार संदीप चौधरी यांच्यासह श्रावण शिंदे करीत आहेत. मागील काही दिवसांमध्ये तालुक्यात अशा घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशा घटनांमुळे देवळात पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे. वृत्तसंकलन महादू मोरे यांच्यासह पवन गरुड, मेशी.